ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चिंचवाडला विकासाच्या टप्प्यावर नेणार सरपंच जालिंदर ठोमके. चिंचवाड येथे स्वखर्चातून गावाला रुग्णवाहिका प्रदान. चिंचवाड गावच्या विकासासाठी जनतेने माझ्यासह ग्रामपंचायत सदस्यांना निवडून दिलं. गावात कोट्यवधींची विकास कामे साकारत आहेत. सर्व लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून चिंचवाड गावचा चेहरा बदलत आहे. मात्र विविध विकास कामाच्या माध्यमातून चिंचवाडला विकासाच्या टप्प्यावर नेणार असल्याचे आश्वासन लोकनियुक्त सरपंच जालिंदर ठोमके यांनी दिले.
चिंचवाड तालुका शिरोळ येथे लोकनियुक्त सरपंच जालिंदर ठोमके यांच्या स्वखर्चातून गावासाठी रुग्णवाहिका प्रदान करण्यात आली. यावेळी सरपंच ठोमके बोलत होते. त्याचबरोबर निवडणुकीच्या काळात जनतेला दिलेल्या शब्दाची वचनपूर्ती करताना आनंद होत आहे. यापुढेही गावचा विकास सर्वांच्या माध्यमातून करू असं त्यांनी सांगितलं. यावेळी उपसरपंच मनीष चव्हाण, अजित चौगुले, प्रमोद ककडे, सुरगोंडा पाटील, भरत घाटगे, गंटू मिरचे, बबन चव्हाण, महावीर ककडे, अण्णासो ककडे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी भास्कर कांबळे, बाळू ठोमके, दादासो गोधडे, केशव घाटगे, सुनील चव्हाण, केशव नाईक, सुदर्शन चौगुले, पदिशे, शंकरांना कांबळे, माजी सदस्य अण्णाप्पा नाईक, मयूर काळे, दीपाली कदम, नूतन ठोमके, दीपालीताई ठोमके, दीपाली घाटगे, अक्षता चौगुले, प्रगती ठोमके, पूजा गोंधडे, सदाशिव ठोमके, विठ्ठल गोंधडे, वैभव गोंधडे, बाबासो चौगुले, संजय चौगुले यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, चिंचवाड.